राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीमध्ये महायुतीला जोरदार फटका बसलाय. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आमदारांना ताकद पुरवण्यासाठी लवकरच महायुती सरकारचा मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. आपल्याला मंत्रिमंडळ विस्तारात स्थान मिळावं यासाठी पुन्हा एकदा सत्ताधारी पक्षातील आमदारांनी लॉबिंग करायला सुरुवात केली आहे. यामुळे मंत्रिमंडळ विस्तारात कोणत्या आमदाराची वर्णी लागणार याची चर्चा आता जोरदार रंगू लागली आहे. सत्ताधारी पक्षातील आमदारांकरिता पुन्हा एकदा आनंदाची बातमी आहे. यामुळे सत्ताधारी पक्षातील सर्वच आमदारांनी आता मुंबईत तळ ठोकलाय. पावसाळी अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे, त्यामुळे सत्ताधारी आमदार मुंबईतच तळ ठोकून आहेत. कारण कधीही फोन येऊ शकतो. ही या सरकारमध्ये मंत्रिपदाची शेवटची संधी असून मंत्रिपदाचा टिळा माती लावून घ्यायला सत्ताधारी पक्षातील सर्वच आमदारांनी जोरदार लॉबिंग सुरू केलंय. हे आमदार सतत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची भेट घेत आहेत. आपलीच वर्णी लागावी याकरिता आमदारांनी अगदी देव पाण्यात ठेवले. मंत्री शंभूराज देसाई यांनी मंत्रिमंडळ विस्ताराबाबत थेट सांगूनच टाकलंय. नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीत महायुतीला जोरदार फटका बसलाय. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आमदारांना ताकद पुरवण्यासाठी लवकरच मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये कोणकोणत्या भागात फटका बसलाय, त्या भागात पुन्हा कशी आपण उभारी घेऊ शकतो, मतदारांना आपल्या बाजूने कसं वळवू शकतो, याकरिता कोणता आमदार मंत्री म्हणून काम करू शकेल, दिलेलं टार्गेट पूर्ण करू शकेल, यासाठी महायुतीमध्ये बैठकांचा धडाका सुरू आहे. नव्यानं होणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारात काही आमदारांची संभाव्य मंत्री म्हणून नावे चर्चेत आहे. यामध्ये भाजपकडून प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, जयकुमार रावल, संजय कुटे, गणेश नाईक, आशिष शेलार, राहुल कुल यांचं नाव चर्चेत आहे. शिवसेनेकडून संजय शिरसाट, भरत गोगावले, बालाजी किणीकर, प्रताप सरनाईक, योगेश कदम यांची नावे चर्चेत आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं अमोल मिटकरी, मकरंद पाटील, रामराजे नाईक निंबाळकर यांचं नाव चर्चेत आहे. पावसाळी अधिवेशनाआधीच मंत्रिमंडळ विस्ताराचा बार उडवून दिला जाईल, कारण निवडणुका लागायला काही महिने उरले असताना का होईना आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं मंत्रिपद फायद्याचं ठरेल. चांगलं काम केल्यास पुन्हा सत्तेत आल्यास आपल्या नावाचा विचार होईल अशी भावना आमची असून आम्ही मंत्रिपद स्वीकारू, असं सत्ताधारी आमदार खासगीत बोलत आहेत. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.